आपल्या सर्वांच्या घरी आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन होणार आहे. तर आपण आता या व्हिडिओमध्ये बाप्पाला आवडणारे modak बनवणार आहोत. तर हाय हॅलो नमस्कार, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला.
तर आता इथे आपण खोबरं
खोबरं खिसून घेऊयात. आता इथे आपले खोबरे खिसून झालेले आहे. आता आपण सारण बनवून घेऊया, मोदकाच्या आतमध्ये भरायचे असते ते. तर इथे मी पातेलं ठेवून दिलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं नारळाचं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी गूळ घालून घेतलेला आहे. तर आता इथे मी एक नारळासाठी पाऊण कप गूळ वापरलेला आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर थोडा जास्त गूळ वापरला तरीही चालेल. आता आपल्याला मंद आचेवरती गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता इथे आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे ओले खोबरे घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि साधारण सारण म्हणजे ते गूळ आणि खोबरं शिजत आल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला आता चारोळी घालून घ्यायची आहे, वेलची पावडर आणि तुम्हाला जर जायफळ पावडर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून एक मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आता हे सारण थंड करायला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता आपण मोदकांसाठी उकड घ्यायची आहे. तर इथे मी एक पेला पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून त्याच पेल्याच्या साहाय्याने तेवढंच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
पाण्याला उकळ आल्यावर पीठ घालून घ्यायचे आहे.
आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
म्हणजे जेवढं तुम्ही पाणी घ्याल तेवढंच तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आणि आता इथे उकड आपल्याला ताटामध्ये घेऊन गरम गरमच मळून घ्यायचं आहे पीठ. तर इथे आमच्या आई पीठ मळायला घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, छान असं नरम पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला एक छोटासा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून ह्याची कावड बनवून घ्यायची आहे. तुम्ही सुकं पीठही घेऊन बनवू शकता, म्हणजे फाटणार नाही. अशा प्रकारे आपल्याला पातळ अशी कावडती बनवून घ्यायची आहे. आणि यामध्ये आता जे आपण सारण बनवलेलं आहे ते भरून घ्यायचं आहे आणि छान अशा पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने पाकळ्या बनवते आहे. तुम्ही सुरुवातीला पाकळ्या बनवून नंतरही सारण भरलं तरीही चालू शकेल. अशा प्रकारे आपल्या पाकळ्या बनवून झालेल्या आहेत आणि हलक्या हाताने त्या असं प्रेस करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे छान असा आपला modak बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. या पद्धतीने आपल्याला सर्व modak बनवून घ्यायचे आहेत. तर आता इथे माझे सर्व modak बनवून झालेले आहेत. तर यावरती मी थोडंसं केशर लावते आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही लावू शकता, नाहीतर नाही लावलं तरीही चालू शकते.
आता इथे modak आपल्याला उकडायला ठेवायचे आहे. तर एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचे आणि त्याच्यावरती चाळण ठेवून त्या चाळणीला तूप लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये हे modak ठेवून घ्यायचे आहेत. हळदीचं पानही वापरलं तरी छान असा स्वाद येतो, पण आता माझ्याकडे नव्हतं त्याच्यामुळे मी असेच ठेवून देते आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला मध्यम आचेवरती पंधरा ते वीस मिनिटं उकडवून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपले बाप्पाला आवडणारे गोड गोड modak बनवून तयार आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.